हॅलो गाईस, तर हे आहे आपलं नवीन उद्योग भारत सेल्स कॉर्पोरेशन. असा हा एक आपण नवीन उद्योग आपण उभा करतोय. तर आपला उद्योग आहे, आपल्याकडे मटेरियल भेटेल. भारत सेल्स कॉर्पोरेशन म्हणजे construction material, all building material, fabrication material आणि फॉल सिलिंग मटेरियल. बिल्डिंग मटेरियलमध्ये आपलं असेल खडी, करशन, सिमेंट, स्टील, हे सगळे इत्यादी वस्तू आपल्याकडे मिळतील. फॅब्रिकेशन मटेरियलमध्ये आपलं फॅब्रिकेशन 1.5 इंची, 2 इंची बार ते वेल्डिंग बार वगैरे, वेल्डिंग साहित्यासाठी जेही साहित्य लागतं ते सगळं आपल्याकडे भेटेल. POP fall ceiling material म्हणजे gypsum board, POP channel, UV marble sheet, PVC louvers, all PVC material हे आपल्याकडे मिळेल. तर आपला हा शॅम्पल शोरूम आहे, ते काम चालू आहे आपलं, आपण बघू शकतो. आणि पलीकडे आपलं जे आहे ना एक गोडाऊन आहे, खूप मोठं गोडाऊन आहे. त्याच्यामध्ये आपण जे होलसेलमध्ये डील करणार आहे, होलसेल रिटेलमध्ये दोन्ही मिळेल. तर आपल्याला हे सगळं सामान घेण्यासाठी संपर्क साधायचा असेल तर हा आमचा पत्ता आहे, धानोरी जकात नाका. धानोरी जकात नाका हा फिश मार्केटचा रोड आहे, बघू शकता आपण.